हा. तर माय. हा. तू भाऊनी बायको आहे.
मन बायको आहे, मन बायको.
ओ बापरे! ओ बापरे! आई तर बायको आहे. ई नवरा कोणता आहे?
जांभळ ना पडी दोन चार जण आते.
अरे आई मनी बायको आहे, मी तिना नवरा आहे.
आणि पहिली बायको मग?
काय आहे?
पहिली बायको?
मरी गई.
काय ना?
मरी गई.
हसू नको, हसू नको.
रडी राहू रे पोरी बोलते ना.
काय मरी?
मायने चप्पा.
ओ बापरे! ओ बापरे!
तुला का रडाना सोपा रे तसं?
मंडळी, काय स्वभाव होता त्या बाईना?
तुला राव नको काढू रे.
तू नको भुकू रे. मी रडी राहिलो ना रे.
ती होती दादा, तर तिना राजमा 10-10, 15-15 म्हशी बांधेल राहे. हा, अशी दावण ना दावण होती.
हा.
ती मरी गई.
हा.
आई सपाट पायनी करी. इना पायरी एक जेल आहे. तो येला बी कोणा काया मा घुस, कोणा मया मा घुस. लोकसना मारी मारी कंबड चगाड दिना. मांगुंड करणं पडसतो, पुढे कामले करसतो.
हा, आई बाई का बाई करी मग?
पोरस करता.
या गावना पोरस करता.
चला रे भाऊ, ग्रामपंचायतनी खोली घुसा. नाही जागा वरडता खिडकी वाटे डुचू डुचू देखा.
अरे पोटी संतती होत नाही तेना कुर्ता.
Oh my God.
बाप कडू.
म्हणजे तुले पोरसोर नाही?
नाही.
अरे पोरसोर नाही, माले सांग ना.
म्हणजे?
बगत आहे बगत.
बदक?
लंडन पासून लोक तेच म्हणत, बदक नाही, बदक ना पोट ना. भगत, भगत बाप्पा.
भगत बाप्पा?
हा.
आणि कोणता देव आहे तुना अंगमा?
मना अंगमा नेचकोबा येस, नेचकोबा.
अरे हो, मी पिरोबा देखेले, म्हसोबा देखेले, भैरोबा देखेले, मुंजोबा देखेले, पण आऊ नेचकोबा नाही देखेले.
दादा, जागती जोत आहे, जागती जोत.
जागती जोत आहे?
हा. आपला गुडघ्या देव नाही का, गुडघ्या देव?
हा.
खूपच देवना बाजूले.
हा, हा.
तोच गुडघ्या देव, त्याना वर तो खूपच देव. आपला गुडघ्या देव आहे ना, त्याना वर नेचकोबा.
नेचकोबा.
कसा माई प्रगट व्हयले तो?
चारा माई.
वल्ला चारा माई.
चारा माई निघेले. तुले बाजार पोहोचवर पाहिजे होईल. तुनी बायकोले रातना 12 वाजता आपला घर धाडी देवाना. घर तुनी बायकोले सोडी देवाना आणि तू तुना घर निघी जावाना.
आणि मी जर राहिलो तर नेचकोबा यावं नाही का अंगमा?
तिसरा माणूस चालत नाही बच्चा.
हा, वारं बिचकाय जात अशी, बिचकाय जात अशी.
बस, तुनी बायकोले लेसू, आपलं घर शे, घर मग तई घर शे, तई घर मग भुयार घर शे. तटे मस्त छोटीशी रिंगण भारी देसू.
हा.
रिंगण मग तुनी बायकोले बी मांड्यावाई बसाडी देसू, मी बी मांड्यावाई बसी लेसू.
हा.
मना आजोबानी आतनी काही घोंगडी आहे, घोंगडी काढसू, तुना बायकोना अंगवर टाकसू, मग तुना बायकोले बसाडी देसू आणि मधमा 50 वाली कापूरवडी लई देसू.
हा, ते नेचकोबाना तोंड दिखायला पाहिजे ना.
बस बच्चा, कापूरवडी लागी जाईन. मना अंगमा नेचकोबा येई जाई. मग कळसू मना बापना आता मोरणा.